हार्दिक हार्दिक अभिनंदन. सुंदर अशी गाडी पाहिली.
सुटला.
विमान आणि वाघ्याची गाडी सेमीला पात्र. 13 सुटला या मैदानातला आणि 13 मध्ये सुंदर अशी लढत चालवली. कोण होतोय 13वा बैलगाडी मालक? गट पास.
अखंड महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून या ठिकाणी प्रेक्षक वर्ग या मैदानासाठी आवर्जून उपस्थित आहे. फक्त प्रेक्षक वर्ग आपल्याला विनंती, आपण आपल्या गाड्या ज्या माग मेन रोडवरती लावलेल्या आहेत त्या गाड्या पटकन काढून घ्या, विनंती आपल्याला. 8 आहे का 9 आहे? उन्हामुळे दिसत नाही. 8 आहे ना? 8.
गाड्या क्रमांक 13चा निकाल. गाड्या क्रमांक 13चा निकाल आहे. तास क्रमांक 8 वरून धावलेली गाडी कांगारू फॅन्स क्लब पिंपळोली, अंतराट कर्जत यांचा कांगारू आणि यश कमलाकर सोनवणे पिंपळोली यांचा टायगर या गाडीचा 1 नंबरला विजय. बैलगाडी मालकाचं चालकाचं हार्दिक अभिनंदन. पावती क्रमांक 403. वळा 14 वळा. या ठिकाणी या जनतेच्या हृदयातले मानाचं हिंद केसरी मैदान, पेडगावकरांचं मैदान आणि या मैदानचं सुंदर असं आयोजन आणि नियोजन.